महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरती शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार Dhairyasheel Mohite Patil यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. मृत व्यक्तीचा वापर आपण कधी आपल्या राजकारणासाठी करत नाही, असं Dhairyasheel Mohite Patil म्हणाले. आत्महत्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी चांगली टीम नेमावी, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, अशी मागणीही त्यांनी केली आहे.
डॉक्टर मुंडे यांची आत्महत्या झाली आणि अनेक गोष्टी राज्यासमोर आलेल्या आहेत. हातावर त्यांनी बरंच काही लिहून ठेवलेलं होतं. माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राहील की याच्यावरती चांगली टीम नेमून आणि फास्ट ट्रॅकवर या घटनेचा तपास झाला पाहिजे आणि कोर्टात सुद्धा फास्ट ट्रॅकवर केस चालू होत डॉक्टर मुंडे यांच्या परिवाराला न्याय मिळवून द्यायचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी करावं.
नाही, असे हे पोलीस आहेत, ते किती काही म्हटलं तरी गृह खात्यांचं आता रोजच वाभाळे निघताना आम्हाला बघायला मिळत आहे महाराष्ट्रामध्ये. खुलेआम महाराष्ट्रामध्ये सर्व धंदे राजरोसपणे सुरू आहेत, सट्टा सुरू आहे, संपूर्ण ड्रग्ज सुरू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थांचा वापर सुरू आहे, बलात्कारांचं प्रमाण वापर. कोण सुरक्षित आहे राज्यामध्ये? ना महिला सुरक्षित आहे, ना विद्यार्थी सुरक्षित आहे. अरे इतका वाटोळं कधीच झालं नाही राज्याचं, एवढं मोठं वाटोळं झालेलं आहे. तीच घटना Phaltan मध्ये त्या महिला डॉक्टरच्या संदर्भात झाली. पोलीस इन्स्पेक्टर आपला सब इन्स्पेक्टर सापडू शकत नाही आणि त्याला शरण यावं लागतं. यामागे कोण कोण आहेत हे सर्व शोधलं पाहिजे.